श्री सिद्धेश्वर कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनाचं उद्घाटन शनिवारी होम मैदानावर थाटात पार पडलं. जगातील सर्वात बुटकी गाय, म्हैस आणि चायना बोकड हे प्रदर्शनाचं आकर्षण असणार आहेत.
मागील 53 वर्षांपासून श्री सिद्धेश्वर यात्रेचं आकर्षण असणाऱ्या श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचं उद्घाटन होम मैदानावर थाटात पार पडलं. 21 ते 25 डिसेंबर असे 5 दिवस हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असणार आहे. श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त मागील 53 वर्षांपासून कृषी आणि औद्योगिक वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात येतं. 54व्या या प्रदर्शनाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य आत्माचे संचालक अशोक किरनाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनात जगातील सर्वात बुटकी गाय, चायनाचा बोकड, जगातील सर्वात बुटकी म्हैस आणि 5 किलो वजनाचा कोंबडा हे सर्वांसाठी आकर्षण असून 22 डिसेंबर रोजी डॉग आणि कॅट शोचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. रासायनिक खतांच्या वापरामुळं लोकांना कॅन्सरसारख्या रोगांची लागण होते. त्यामुळं रासायनिक ऐवजी ऑर्गॅनिक फार्मिंगखाली शेतकऱ्यांना आणण्यासाठी शासन काम करत आहे. केमिकल वापराऐवजी नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक फार्मिंगखाली शेतकऱ्यांनी यावं असं आवाहन आत्माचे संचालक अशोक किरनाळे यांनी केलं.
आपण प्रथम आत्माच्या माध्यमातून 20-20, 25 शेतकऱ्यांचे एक एक शेतकऱ्यांचे गट स्थापन केलेले आहेत आणि त्या गटाच्या माध्यमातून जवळपास 500 शेतकऱ्यांच्या 25 25 गट वगैरे झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या FPO तयार केलेले आहेत. त्या FPOच्या माध्यमातून फार्मर प्रोड्युसर कंपनी, त्या कंपनी रजिस्ट्रेशन ऍक्ट खाली आपण रजिस्ट्रेशन करून घेऊन त्यांना कामासाठी पुढं आपण स्कोप देत आहोत. त्यांना एक काम होईल, जे अल्प अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत त्यांना जे आपल्याला इनपुट्स लागत होते, खते, बियाणे, औषधे, ते सर्व त्या FPCच्या माध्यमातून आपण रजिस्ट्रेशन करून त्यांना लायसन्स दिल्यानंतर जे खर्च खरेदी करणार आहेत त्यातून मार्जिन कमी होऊन त्या सर्व शेतकऱ्यांना कमी प्रमाणात, कमी दरामध्ये सर्व निविष्ठा उपलब्ध होणार आहे.
दरम्यान जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट देण्याचं आवाहन श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी केलं.
की या ठिकाणी विविध अशा गायी या ठिकाणी आपण प्रदर्शित करतोय, ज्या सोलापूर जिल्ह्यातल्या आहेत. तशाच पद्धतीने कोगनूरच्या ज्या अतिशय लहान गायी आहेत की त्या गायी या ठिकाणी पाहता याव्यात यासाठी या प्रदर्शनाचं एक वेगळं आकर्षण त्या ठिकाणी आहे. याच पद्धतीनं वेगवेगळ्या अशा पद्धतीने जनावरं या ठिकाणी आणलेले आहेत, ज्याचा शेतकऱ्यांना नक्कीच ते पाहिल्यानंतर एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी पाहिल्यासारखं होईल. कोठारीवाल्यांनी विशेष करून ज्या इथल्या औद्योगिक प्रदर्शनाचं यामध्ये आपण याच वर्षी सहभाग घेण्याचा प्रयत्न केला आहे. मी विशेष करून कोठारी यांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी एक चांगला स्टॉल त्यांच्या माध्यमातून, इरिगेशनच्या माध्यमातून, कम्प्युटराईजच्या माध्यमातून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला अतिशय कंट्रोल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सिंचन या ठिकाणी करता येईल, त्याचं मॅनेजमेंट त्यांनी या ठिकाणी अतिशय सजीव अशा पद्धतीचे एक स्टॉल घालून त्या ठिकाणी.